नगर तालुक्यातील पोलीस स्टेशनचे एपीआय पोलीस अधिकारी यांच्या विरोधात महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोशचे होणार आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलनाच्या पुढाकाराने मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता नगर जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर नगर तालुका पोलीस स्टेशनसह महाराष्ट्रातील तमाम पोलीस यंत्रणेचा पगार हमीवरील मक्तेदारी सूर्यनामा करण्यात येणार आहे. सखाराम अण्णा सरक महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलनाने महाराष्ट्रातील पोलीस यंत्रणेविरुद्ध टोकाचा सत्याग्रह जारी केला आहे. अहमदनगर जिल्ह्याचे नाव बदलून अहिल्यानगर केले, परंतु नगर जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था संपलेली आहे. नगर जिल्ह्यासह महाराष्ट्रातील पोलीस फक्त पगार हमीवर काम करतात आणि ते होईल ते होऊ द्या, मला काय याची अशी भूमिका मेंढपाळाबद्दल सातत्याने घेत असल्याचा आरोप मेंढपाळ संघटनेचे अध्यक्ष सखाराम अण्णा सरक यांनी केला आहे. मेंढपाळ हे पिढ्यानपिढ्या मेंढ्या बकऱ्या डोंगर परिसरात चारतात आणि अनेक वेळा गावचे शिवार परिसरात त्यांना रात्रीचे वाघूर लावावे लागते. मेंढपाळांच्या बायका लग्नाचे पावित्र्य म्हणून मंगळसूत्र गळ्यात घालतात. त्याचबरोबर म्हाळसा बानाई या देवतांच्या धार्मिक विधी म्हणून कानात बाळ्या व नाकात नथ वगैरे दागिने घालतात. तो त्यांच्या संस्कृतीचा व धार्मिकतेचा भाग आहे. अशीच घटना सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नगर तालुक्यातील कामरगाव घाटात अनिल ठोकळ या शेतकऱ्याच्या शेतात घडली. सिद्धू बिरू घुले हा मेंढपाळ रात्री मुक्कामी होता. रात्री साडेबाराच्या दरम्यान चोरट्यांनी येऊन घुले कुटुंबातील मेंढपाळाच्या बायकांचे मंगळसूत्र गंठण, मेंढपाळाने विकलेल्या कोकराचे चाळीस हजार रुपये चोरून नेले. त्यावेळेस मेंढपाळ कुटुंबातील महिला व पुरुषांना दांडकेने बदडून काढले. या संदर्भात एकशे बारा नंबरला फोन करून पोलीसची गाडी आली, परंतु काहीही न करता फक्त भेटून गेले. दुसऱ्या दिवशी दोन वाजता मेंढपाळ फिर्याद देण्यासाठी नगर तालुका पोलीस स्टेशन भिंगार येथे गेला असता तुमच्याकडे काही पुरावा नाही, तुम्ही खोटा कांगावा करतात असे एपीआय गीते या पोलीस अधिकारी यांनी ओरडून सांगितले. चोरट्यांनी चार तोळे सोन्याचे दागिने व चाळीस हजार रुपये चोरून नेले तरी देखील पोलिसांनी फिर्याद घेतली नाही, परंतु कागदपत्र हरवली, केस केली. एकंदरीत अहिल्यादेवीचे नाव दिलेल्या जिल्ह्यात टोकाचा भ्रष्टाचार व अनागोंदी वाढत चालली आहे. म्हणून मेंढपाळांनी मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पगार हमीवरील मक्तेदारी सूर्यनामा जारी केला आहे. त्यांच्या नोटिसा राज्याचे मुख्यमंत्री नामदार फडणवीस साहेब, पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांना दिले आहेत. एकंदरीत मेंढपाळांना लुटून त्यातील हिस्सा चोरट्यांकडून पोलीस टक्केवारीने घेऊन दुबळ्या मेंढपाळावर हजारो पटीने अन्याय करीत आहेत. ही बाब महाराष्ट्रातील तमाम जनतेसमोर आणण्यासाठी हा सूर्यनामा होणार आहे, असे निवेदन निवासी जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांना देण्यात आले. या प्रसंगी सखाराम अण्णा सरक, ॲडव्होकेट कारभारी गवळी, अशोक सबन सह एकनाथ कोळपे, नाथसाहेब सरक, सिद्धू घुले, गजानन कुलाळ, रामा घुले, गजानन गुलदगड, गंगाराम घुले, माधू घुले, बाळू टकले, लहानू रुपनर, मुक्ता तांबे, हिरामण टकले, बिरा वाघे, राधू कोळपे इत्यादी मेंढपाळ बांधव उपस्थित होते.
बुधवारी बा बारा बारा एकला चोरटे आले. मी पाहिलं होतं, मी सगळं सांगतो, पाहिलं होतं. मी बॅटरी दाबली तर बॅटरी दाबली, पळत आले पळत आले असे तो चोर झोपटलं आम्हाला, बादा बादा झोपाटलं.
कोण? बर.
आम्ही हॉटेलकडे गेलो पळत. त्या हॉटेलवाले काही आम्हाला येणार आमच्या बाया मागं राहिल्या त्या. आणि मग ती म्हणजे पोलिसाची गाडी बोलावली. मग ती गाडी आली अर्ध्या तासाने. मग त्या गाडीत बसून आम्ही बिछाण्यावर गेलो आमच्या मेनपाळाजवळ, बकराजवळ.
बर.
आणि मग तिथे नंतर मालकाची गाडी आली चारचाकी. ते मालक आम्हापाशी रातभर थांबला. सकाळचं आम्ही आमचं म्हणजे डॉक्युमेंट फिकमेंट सगळं गेलं, चाळीस हजार रुपये गेलं, बायांचं डाग बीग सगळं बाहेर पडून गेलं. आणि त्याच्यानंतर मालक थांबला आमचं. मग सकाळचे ते एकशे बाराला फोन करून करून आम्ही गाडी बोलावली. ती गाडी आली, त्यांनी पंचनामा केला, मोबाईलवर साहेबाला पाठवला. मग आम्हाला म्हणजे तिथं सह्या करायचा. तर साहेब काय म्हणला, म्हणलं आमची चोरी झाली. म्हणलं तुम्हीच चोरी, तुमच्या बायकाचं तुम्ही किती साहेब म्हणला, तुमच्याच बायकाचं तुम्हीच लुबाडताना आमच्यापाशी येता.
कोण म्हणलं कोण म्हणलं चोर आहे? बरं. बर.
हां, म्हणलं तुम्ही चोरी. म्हणलं तुम्ही साहेब जर आमची केस नाही घेतली तर आमचं डॉक्युमेंट कसं मिळतील? हां, मग त्यांनी खोटा कागद दिला आम्हाला,
खोटा काय कागद दिला?
म्हणजे हरवलं म्हणून.
तुमचं हरवलं म्हणून अशी फिर्याद घेतली, तुमची चोरी झाली फिर्याद घेतली नाही.
अशी फिर्याद घेतली घेतली नाही.
बरं, तुमची इथून पुढे दिशा काय आता?
शेतकऱ्याचं आंदोलन दुसरं काय.
क- कवा आहे तुला आंदोलन ते?
मंगळवारी नऊ हां गीते गीते साहेबाच्या.
कोणाच्या विरोधात?
नमस्कार, मी सखाराम सरक, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलन. आज जर आपण या ठिकाणी बघितलं, आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय वरती मंगळवार दिनांक नऊ बारा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता या ठिकाणी पगार हमी पगार हमी मकातेगिरी सूर्यनामा आक्रोश आंदोलन करणार आहोत. याचं कारण असं आहे, आपण जर बघितलं या ठिकाणी वारंवार मेंढपाळावरती हल्ले होत आहेत. आज या जिल्ह्याचं नाव अहिल्या अहिल्यानगर करण्यात आलेलं आहे, परंतु याच अहिल्यानगरमध्ये याच अहिल्यादेवींच्या समाजावरती एवढा मोठा अन्याय होतो आणि त्या अन्यायाला या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून कुठल्या प्रकारची या ठिकाणी बघितलं दखल घेतली जात नाही. एक आठ दिवसापूर्वी चास कामरगाव या भागामध्ये नगर तालुका पोलीस हद्दीत घडलेली घटना, रात्री एक दीड वाजता मेंढपाळाला या ठिकाणी मारहाण करून त्याचे सोने आणि रोख रक्कम सह कागदपत्र चोरी गेलेले होते. त्याची कंप्लेंट द्यायला ज्यावेळेस पोलीस ज्यावेळेस आमचा मेंढपाळ पोलीस स्टेशनला गेला त्यावेळेस त्या ठिकाणचे ए पी I गीते साहेब यांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या बायकाच्या गळ्यातला गळा तुम्ही चोर आहेत, अजिबात अशी कंप्लेंट आम्ही घेणार नाही. आणि ज्यावेळेस मेंढपाळांनी गयावया केले की बाबा माझे कागदपत्र गेलेले आहे, माझ्या गाडीचं आर सी बुक गेले, माझं पॅन कार्ड आधार कार्ड गेले, माझं कुपन गेले, ते काढण्यासाठी मला एखादी कागद द्या, त्यावेळेस त्या पी आयने त्या ठिकाणी वस्तू हरवल्याची फिर्याद नोंदवून घेतलेली आहे. म्हणजे सांगा या ठिकाणी मक्यातेगिरी म्हणजे काय, मला काय द्यायचं, त्याचं गेलं मला त्याची घेणं नाही, पगार आहे म्हणजे माझा पगार मला भेटतोय, मला पगार बाहेर जाऊन काम करायचं नाही. आणि हे असे प्रकार वारंवार या ठिकाणी घडत. आपण बघितलं आत्तापर्यंत नगर जिल्ह्यात नव्हे, अहिल्यानगर जिल्ह्यात असतील, संभाजीनगर असेल, नाशिक नगर आहे, नाशिक असेल, या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी या घटना मेंढपाळाच्या चोरीच्या घडलेल्या आहेत. काही ठिकाणी मेंढपाळाचे कंप्लेंट गेल्या घेतल्या जातात, वर्ष वर्ष कंप्लेंट फक्त त्या ठिकाणी पडतात, कुठल्या प्रकार तपास या ठिकाणी पोलीस यंत्रणा करत नाही. आमचा महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलनाच्या वतीने आम्ही नऊ तारखेला या ठिकाणी स स सर्व पोलीस स्टेशनच्या विरोधात या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहोत. त्याचं आंदोलनाचं एकमेव कारण आहे की आमच्या मेंढपाळा जो अन्याय होतो त्या अन्यायाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारची आम्ही आमच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, आमच्या अंतःकरणात जे दुःख आहे ते या शासनासमोर मांडण्यासाठी या राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम नामदार राम शिंदे साहेब यांना प्रत्यक्ष भेटून या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करणार आहोत आणि मेंढपाळाला न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलन या पद्धतीनं याही पुढे याच पद्धतीने आंदोलन करणार आहे.